नमस्कार, मी विनोद बाहेकर. मित्रांनो, ज्यावेळेस पण आपण एमबीबीएस ऍडमिशनचा विचार करतो तर महत्वाचे असतात ते आपले डॉक्युमेंट्स आणि ऍडमिशन प्रक्रियेच्या दरम्यान जे कॉलेजमध्ये जे काय समजा आपल्याला फॉर्मॅट भरून द्यावे लागतात तर ते सुद्धा माहिती असणं आपल्याला खूप गरजेचं आहे. तर त्यासाठीच हा एक छोटासा व्हिडिओ, यामधून तुम्हाला एक माहिती होईल की नेमकं ऍडमिशन करत असताना आपल्याला कोणकोणते undertaking द्यावे लागतात कॉलेजमध्ये. बघा, जर समजा आपण एका डीम्ड युनिव्हर्सिटीचं जर एक एक्झाम्पल घेतलं, बघा आपण एमबीबीएस करतोय, असं काय नाही की तुम्ही डीम्ड मध्ये वेगळे डॉक्युमेंट देणार आहात आणि तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये वेगळे देणार आहात. डॉक्युमेंट्स जवळपास जे आहेत तर ते सर्व ठिकाणी सारखेच लागतात. undertaking जवळपास सर्व ठिकाणी सारखेच भरून घेतले जातात. बट एका एक्झाम्पल साठी आपण एक भारती विद्यापीठचं एक्झाम्पल घेऊया पुण्यातलं. ठीक आहे, आता भारती विद्यापीठमध्ये फी स्ट्रक्चर वगैरे याचा विचार तर आपण करणार नाहीये. डॉक्युमेंट्स की जे सबमिट करायचे ऍडमिशनच्या टाइमला, तर हे तुम्हाला नंबर दोन ला दिसतं. तर हे सर्वांना माहिती आहे की कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील आणि या संबंधी आपल्या प्लेलिस्टमध्ये बरेचसे व्हिडिओ सुद्धा आहे. तर हे आता मी न घेताना हा जो पॉईंट आहे डॉक्युमेंट्स वाला, तर हा जर तुम्हाला माहिती नसेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी परत एकदा तो व्हिडिओ जो आहे तर तो री अपलोड म्हणजे नवीन त्याला बनवून परत एक फ्रेश नव्यानं आपण त्याला अपलोड करूया. बघा, आता जर समजा ऍडमिशन करत असताना आपण जर विचार केला की जे डाउनलोड्स आहे म्हणजे जे आपल्याला undertaking द्यावे लागतात कॉलेजमध्ये, तुम्हाला एमबीबीएस करायचंय, तुम्हाला आतापासून जर undertaking माहिती असतील तर नक्कीच यामध्ये तुम्ही आतापासून थोडा विचार करू शकाल की नेमके undertaking कोणते प्रिंट आपल्याला काढावं लागतील काय. पण याचे प्रिंट सध्या तुम्ही काढू नका, कारण हे दरवर्षी आता प्रत्येक कॉलेजचा रूल वेगळा असतो, थोडेफार बदल होत असतात, तर त्यामुळं लगेच निर्णय घेऊन लगेच undertaking काढण्याचा प्रयत्न करू नका. बघा, सुरुवातीला तर स्क्रीनवर तुम्हाला undertaking फॉर्म कॅन्डिडेट असं दिसतंय, म्हणजे हे कॅन्डिडेट कडनं घेतलं जाणारं undertaking आहे, हे माहिती असायला पाहिजे आपल्याला. आपण जर एमबीबीएस ला ऍडमिशन करतोय तर हे जे undertaking आहे तर हे मी डाउनलोड केलेलं आहे अगोदर, तर त्यामुळं मी याला फक्त ओपन करतोय. ओके, आता जर समजा हे undertaking आपण बघायला गेलो तर यामध्ये Bharati Vidyapeeth deemed to be university. Video close करू नका, कारण हे जरी डीम्ड युनिव्हर्सिटीचं एक्झाम्पल आहे पण तुमचा गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सुद्धा तुम्हाला सीट मिळाली तरी तुम्हाला बरेचसे undertaking द्यावे लागतात, थोडंफार सेम येतं, तर त्यामुळे तुम्हाला माहिती असायला पाहिजे स्टुडंट कडनं म्हणजे कॅन्डिडेट कडनं जे undertaking घेतलं जातं तर ते नेमकं कोणतं. तर बघा, यावर सर्वात शेवटी name of the candidate, signature of the parents आणि सिग्नेचर ऑफ the candidate हे सर्व दिलेलं आहे, डेट पण दिलेली आहे आणि पुणे असं एक शहराचं नाव सुद्धा दिलेलं आहे. आता या undertaking मध्ये नेमकं काय दिलेलं दिसतं बघा, Undertaking form the candidate दोन हजार तेवीस चोवीस, म्हणजे मागच्या वर्षी घेतलं गेलेलं. आता यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे बघा, आय आणि या ठिकाणी येणार कॅन्डिडेटचं नाव, okay, son of daughter of या ठिकाणी येणार पाल पालकांचं नाव. आता समोर काय दिलेलं आहे बघा की ऍडमिशन घेतोय एमबीबीएस ला भारती विद्यापीठमध्ये. आता या ठिकाणी तुम्हाला जे कॉलेज मिळेल तर त्याचं नाव या undertaking मध्ये असेल. पण आता जे undertaking देणारे विद्यार्थी आहेत तर ते I am citizen of India, तुम्ही इंडियाचे सिटीजन आहात का, का एनआरआय एनआरआय आहात का एनआरआय स्पॉन्सर्ड कॅन्डिडेट आहात, तर हे इथं दिलेलं आहे. ठीक आहे. आणि परत एक समोरचं एक सेंटेन्स आहे महत्वाचं की तुमचे जे सतरा वर्ष आहे तर ते मागच्या वर्षीच्या काउन्सिलिंग मध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत कंप्लीट व्हायला पाहिजे होते. तर यामध्ये आता यावर्षी थोडाफार चेंज होईल. हे जे आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस, तर यामध्ये तुम्हाला इकडं एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस असं दिसून येईल. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशीपर्यंत तुमचे किती वर्ष कंप्लीट असायला पाहिजे, तर हे दिलेलं दिसतं सेव्हन्टीन इयर्स तुमचे कंप्लीट व्हायला पाहिजे. ओके, आता जर समजा आपण सी नंबरचा पॉइंट जर का बघितला तर हे दिलेलं आहे बघा, I studied classes eleventh and twelfth in India and pass the class twelfth जे आहे तर ते सगळं आपण या ठिकाणी पास केलेलं आहे. आणि यानंतर इकडं पर्सेंटेज दिलेलं आहे बघा, I have obtain physics chemistry बायोलॉजीचं जे पर्सेंटेज आहे आणि इंग्लिशमध्ये जे काय पर्सेंटेज आहे तर हे सगळं या ठिकाणी आपल्याला फिल करायचंय आणि आपण नीट सुद्धा क्वालिफाय केलेली आहे तर हे सुद्धा आपल्याला दिलेलं आहे. तर हे सगळं कॅन्डिडेट कडनं घेतलं जाणारं undertaking आहे. आणि या प्रोसिजरमध्ये जर समजा आपली ऍडमिशन जर का कॅन्सल होत असेल तर हे सुद्धा महत्वाचे मुद्दे या पीडीएफ मध्ये आपल्याला टाकलेले दिसतात आणि हे सर्व तुम्हाला भरून द्यायचंय. आता हे तर झालं कॅन्डिडेटचं, पण अतिशय महत्वाचं जे undertaking आहे मित्रांनो तर ते आहे undertaking regarding to payment fees आणि undertaking रिगार्डिंग टू अटेंडन्स आणि undertaking जे आहे पॅरेंट्सचं तर ते undertaking. तर आता हे जे दोन नंबरचं undertaking आहे हे वालं की जे आहे फीजच्या संबंधित, तर यावर एकदा आपण क्लिक करूया. आता जर समजा हे आपण डाउनलोड केलं आणि याचा जर विचार केला तर हे बघा, medical college Pune admission to first year M B B S academic year आहे मागच्या वर्षीचं म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस, यावर्षी या ठिकाणी येईल चोवीस पंचवीस. आणि हे जे आहे तर हे फीच्या रिगार्डिंग undertaking आहे. कोण द्यायचं तर हे द्यायचं पालकांनी. म्हणजे तुम्ही फी भरण्यामध्ये सक्षम आहात का कॉलेजची? तुम्ही जर एखाद्या सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सीट मिळवली, तुमची फीज जर का आठ लाख पर इयर असेल तर तुमचं बजेट हे साडेचार वर्षाचं कॅल्क्युलेट करू शकता तुम्ही. तर ही फीज भरण्यासाठी तुम्ही कॅपेबल आहात का, तर यासाठी घेतलं जाणार हे undertaking आहे. बघा, To be taken from all the parents हे दिलेलं दिसतं ब्रॅकेटमध्ये. To be taken from all the parents हे दिलेलं आहे बघा. At the time of counselling and at the time of admission. बघा काय दिलेलं नेमकं, आय या ठिकाणी वडिलांचं म्हणजे पालकांचं नाव येईल. आय रिकामी जागा, father of, mother of or guardian of, त्या विद्यार्थ्याचं नाव इकडे येणार. ठीक आहे. आणि तो विद्यार्थी फर्स्ट इयर एमबीबीएस कोर्सला ऍडमिशन घेतोय असं या ठिकाणी दिलेलं आहे. आणि जर आता ही undertaking बघा कशासाठी आहे, I am aware the university oblique college fee structure for M B B S course. आणि हे जे आहे तर आम्हाला एमबीबीएस कोर्सच्या फीस बद्दल आणि कोर्स बद्दल पूर्ण माहिती आहे. ड्युरेशन ऑफ कोर्स किती आहे, किती वर्ष आम्हाला फी पे करायची, हे सगळं आम्हाला माहिती आहे. आम्ही त्याबद्दल अवेअर आहोत. I shall pay all the annual fees. आम्ही सर्व जी फीज आहे तर ती एका लिमिटेड टाइम पिरियडमध्ये पे करण्यासाठी बांधील आहोत, आम्ही ती पे पे करणार आहोत. पण जर समजा असं झालं की तुम्ही फी फी जी आहे तर ती त्या टाइम पिरियडमध्ये नाही देऊ शकले, तर हे हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, मग स्वतः तुम्ही रिस्पॉन्सिबल राहणार आहात. जर समजा तुम्ही फीज ही टाइमवर पे केली नाही तर जी काय कार्यवाही होईल तुमच्या स्टुडंटवर होईल, तर यासाठी तुम्ही जबाबदार राहणार आहात. आणि हे बघा ही फीज जी आहे, जर समजा तुम्ही मध्येच जर का समजा सीट सोडायचा प्रयत्न केला की आता आम्हाला एमबीबीएस चा कोर्स झेपावत नाही, तर या संबंधी बरेचसे कॉल पण असतात की सर यावर्षी बीएमएस जॉईन करतो प्रायव्हेट कॉलेज आणि रिपीट करतो, नंतर मग एमबीबीएस ची सीट मिळाली की हे सोडून देतो. तर हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. If I leave course for any reason, तुम्ही कोणत्या एका रिझनसाठी सोडा ना कोर्स, कोणत्याही रिझनसाठी सोडा, जरी समजा तुम्ही कोर्स सोडला तर I am aware that I have deposit the remaining fee for the entire course. किती वर्ष हे महत्वाचे हा, बघा हे किती वर्ष वर्ष दिलेले तुम्ही पण रीड करू शकता. किती वर्षाची फी भरायची, साडेचार वर्षांची फीज तुम्हाला भरून द्यायची जर तुम्ही सीट वॅकंट करत असाल तर. ओके, तर हे अत्यंत महत्वाचं पालकांचं undertaking आहे. यावर डेट आहे, त्यानंतर सिग्नेचर, नेम, तुमचं जे काय समजा वर्क करता तुम्ही ते आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, मेल I D आहे, ऍड्रेस आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला जेव्हा आपण ऍडमिशन करायची तर तेव्हा तुम्हाला मेडिकल कॉलेजमध्ये अशा टाईपचं undertaking भरून द्यायचं काम पडू शकतं. आता undertaking जे आहे तर ते विद्यार्थ्यांच्या अटेंडन्ससाठी आहे, कारण बरेचसे विद्यार्थी काय करतात तर नीट रिपीट करतात. कॉलेजकडनं तुमच्याकडनं जर का अटेंडन्स भरल्या गेलं तर खूप तुम्ही अडचणी देऊ शकता. बघा अटेंडन्स, आता अटेंडन्सवर जर आपण क्लिक केलं आणि याला जर ओपन केलं तर नेमकं तुमचं कॉलेजमधलं अटेंडन्स जे आहे तर ते नेमकं किती असायला पाहिजे. Admission to first year M B B S course academic year, आता आपल्यासाठी हे चेंज होईल. Undertaking from parents regarding to attendance, थोडक्यात हे पालकांकडून भरल्या जाणारं अटेंडन्सचं undertaking आहे. विद्यार्थी हजर राहतो की नाही तर यासाठी पालकांकडून अगोदरच ऍडमिशनच्या टाइमलाच undertaking घेतलं जातं. I या ठिकाणी येईल वडिलांचं, आईचं किंवा पालकांचं नाव, नंतर विद्यार्थ्याचं नाव आणि जी ऍडमिशन तुम्ही करत आहात एमबीबीएस ला, तर या ठिकाणी बघा की तुम्ही अवेअर आहात की तुमचं जे सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट जे आहे तर ते तुम्ही थिअरीसाठी अटेंडन्स देणार आहात आणि एटी पर्सेंट तुमचा अटेंडन्स हे कंपल्सरी असेल प्रॅक्टिकलसाठी. आणि जर असं नाही झालं तर तुम्हाला युनिव्हर्सिटी एक्झामला बसू सुद्धा दिलं जाणार नाही. थोडक्यात थिअरीमध्ये सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट तुमचा अटेंडन्स लागेलच. थोडक्यात जर का हंड्रेड वर्किंग डेज जर आपण पकडले तर पंच्याहत्तर दिवस तुम्हाला हजरच राहावं लागेल आणि एटी डेज जे आहेत तर प्रॅक्टिकलसाठी तुम्हाला जावंच लागेल जर शंभर डेज जर आपण पकडले तर.